नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
गेल्या चौदा दिवसांपासून टाळ मृदुंगासह हरिनामाच्या गजरानं पारनेर तालुक्यातील देसवडे गाव भक्तिमय वातावरणानं दुमदुमून गेल्याचं बघायला मिळालं. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठगमन सोहळ्यानिमित्त श्री शंकर स्वामी अखंड हरिनाम सप्ताह आणि भव्य संगीतगाथा पारायण सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये पार पडला. सप्ताहाच्या सांगतेच्या दिवशी हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या काल्याच्या कीर्तन हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं. अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये हा सोहळा यशस्वीपणे पार पडलाय. या सप्ताहात दररोज तीन ते चार हजार भाविकांनी हरिकीर्तनासह महाप्रसादाचा लाभ घेतलाय. सप्ताहाच्या सांगतेच्या दिवशी देखील हजारो भाविक उपस्थित होते.
वैष्णवनी अवघा जनी प्रताप अगरबत्त्या काढा. वाटू एकामेका वैष्णवनिका संभ्रम बोलिया ब्रह्मादिका उत्तम लोका अगरबत्त्या काढून घ्या, चटका बसेल कोणाला. हे तुका म्हणे भूमंडळी रामे बळे मिळगारे काला वाटू एकामेका वैष्णवनिका संभ्रम बोलिलेले तुई. तुका म्हणे.
दरम्यान काल्याच्या कीर्तनानंतर हरिभक्त परायण उद्धव महाराज मंडलिक यांच्याशी थेट संवाद साधलाय D S news twenty फोरच्या संपादिका अश्विनी पुरी यांनी. बघूयात काय म्हटलेत हरिभक्त परायण उद्धव महाराज मंडलिक.
पारनेर तालुक्यातील मुळा नदीच्या काठी वसलेल्या देसवडे गावामध्ये श्री शंकर स्वामी अखंड हरिनाम सप्ताह गेल्या चौदा दिवसांपासून सुरू आहे आणि आज या सप्ताहाची सांगता हरिभक्त परायण उद्धव महाराज मंडलिक यांच्या पुष्पाने गुंफलेली आहे आणि ते आता आपल्या सोबत आहेत. महाराज, काय सांगाल आपण देसवडे गावामध्ये आजच्या चौदाव्या दिवसाची काल्याच्या कीर्तनाची आपण सेवा गुंफली, कसं नियोजन आहे आणि कसं वाटलं आपल्याला? काय
देसवडे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर हे आपल्या जिल्ह्यातील एक अत्यंत आध्यात्मिक संस्कृती जपणारं गाव आहे. गावातील लहान थोर सर्व कुटुंब एकत्र येऊन, गावातले तरुण, वृद्ध, महिला, भगिनी एकत्र येऊन दरवर्षी आदर्श उत्सव करतात. यावर्षी इथल्या सप्ताहाचं पन्नासावं वर्ष आणि त्यामुळे चौदा दिवसाचा अत्यंत मोठा हरिणाम सप्ताह महाराष्ट्रातील नामवंत, गुणवान, ज्ञानवान मंडळी कीर्तन, गायन, वादनाच्या रूपानं या ठिकाणी बोलावली. दररोज मोठ्या संख्येनं अन्नदान, जगद्गुरू तुकोबारायांच्या गाथेचं पारायण असे सर्व कार्यक्रम अतिशय भक्तिभावानं संपन्न झालेले आहेत. खरं तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावी आपल्या वारकरी संप्रदायाच्या संतांचे विचार या भजन कीर्तनाच्या रूपानं दिले जातात आणि ते अत्यंत आवश्यक आहे. समाजामध्ये एकोपा राहावा, समाजामध्ये सद्भाव नांदावा आणि समाज हा सुजान आणि चांगल्या पद्धतीचा व्हावा यासाठीच आपले माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरू तुकाराम महाराज या सर्व संतांनी कार्य केलं आणि त्या विचारांना उजाळा देण्याचं काम देसवडेसारख्या हरिणाम सप्ताहामधून केलं जातं.
महाराज, तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते. देसवडे गावातील जे तरुण आहेत ते समाजकार्यात खरंच खरं अग्रेसर असतात, मात्र त्यांनी गेल्या एक वर्षांपासून भिशी सुरू केली आणि या भिशीची जी जे पैस रक्कम आहे ती या सप्ताहाच्या कामी आणली. तर तरुणांना काय तुम्ही काय मार्गदर्शन करता?
हे निश्चित या तरुणांचं आपण कौतुक केलं पाहिजे की आपल्या संसाराच्या काही कामासाठी भिसी वगैरे ग्रामीण भागामध्ये चालवल्या जातात, पण ती भिसी सप्ताहासाठी देऊन अन्नदान आणि सेवेसाठी योगदान जर आपल्या या देसवडेच्या तरुणांनी दिलं असेल तर मला वाटतं याचा आदर्श आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातच नव्हे राज्यात सर्वदूर घेतला जावा की तरुण मंडळी ही जर सत्कार्यामध्ये उतरली तर एक चांगलं वातावरण समाजामध्ये निर्माण होऊ शकतं आणि तो आदर्श देसवडे गावच्या तरुणांनी घातलेला आहे.
नक्कीच. आता आपणही भरपूर ठिकाणी कीर्तनरूपी सेवा दिली असेल, परंतु या पठार भागातील कधी सात दिवस सप्ताह असतो, मात्र हा चौदा दिवसांचा सप्ताह आहे. तर याआधी कुठे आपण चौदा दिवसांचा सप्ताह कुठे अनुभवलाय का?
एक क्वचित प्रसंगी महाराष्ट्रामध्ये कुठे बारा दिवसाचा, चौदा दिवसाचे सप्ताह होतात, पण फार क्वचितच. तर आपल्या पठार भागामध्ये पहिल्यांदाच हा मला असं वाटतं की भक्ती पंढरीचा हा मेळा आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये इथे देसवडे गाव नव्हे तर आता हे श्री क्षेत्र पंढरपूर इथे अवतीर्ण झालं आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि इतका मोठा सप्ताह करायला गावचा खूप एकोपा लागतो, सर्वांनी योगदान द्यावं लागतं, झळ घ्यावी लागते, वेळ द्यावा लागतो आणि ते काम आपल्या देसवडे गावातल्या सर्व मंडळींनी, सर्व कुटुंबांनी केलं आहे असं इथे आल्यानंतर दिसतं.
खूप खूप धन्यवाद.
अ, उद्धव महाराज मंडलिक यांनी सांगितल्याप्रमाणे पंढरीच या ठिकाणी अवतरली, देसवडे गावामध्ये अवतरलेली आहे. आणि आदर्श गोष्ट म्हणजे या तरुणांचं त्यांनी कौतुक केलेलं आहे. या तरुणांचा आदर्श घेण्यासारखं संपूर्ण नगर जिल्ह्याना जिल्ह्यानेच नव्हे तर महाराष्ट्रातील तरुणांनी आदर्श घेण्यासारखं आहे येथील तरुण आहेत आणि असं कौतुक देखील त्यांच्या शब्दातून त्यांनी या तरुणांचं केलेलं आहे. आणि खरोखर या देसवडे गावामध्ये एक प्रकारे न भूतो न भविष्यती असा हा सोहळा पार पडला, त्याबद्दल अ, या ठिकाणी अ, पंढरीच अवतरली आहे असा शब्दात आणि गावाच्या एकोका एकोप्याबद्दल देखील महाराजांनी कौतुक केलेलं आहे. डी एस न्यूज ट्वेंटी फोरसाठी अश्विनी पुरी, देसवडे.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.